नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी साबीर खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी गोकुळ कवळे यांची शिवसेना वाहतूक सेना शहरप्रमुख पदी नियुक्ती. नांदुरा येथे शिवसेना पक्षाच्या वतीने महत्त्वपूर्ण नियुक्ती करण्यात आली असून गोकुळ कवळे यांची शिवसेना वाहतूक सेना शहरप्रमुख पदी निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीचे पत्र शिवसेना नेते व केंद्रीय आयुष कुटुंब कल्याण मंत्री खा. प्रतापराव जाधव साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. या विशेष प्रसंगी शिवसेनेचे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष डिवरे, तालुका प्रमुख सुनील जुनारे, शहर प्रमुख अनिल जांगळे, उपशहर प्रमुख महादेव सपकाळ, शहर संघटक जितू जुनगडे, युवासेना शहरप्रमुख हरीश काटले, वैद्यकीय मदत कक्ष शहरप्रमुख शुभम ढवळे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती नोंदवली. तसेच महेंद्र वानखडे, देवेंद्र जयस्वाल, युवा नेते दत्ताभाऊ येनकर, महेश उंबरकर, संभाजी वसे, राजेश ताकवाले, पवन जांगळे, सचिन पुंडे, निलेश लहुडकर, अतुल काळे, आशिष ताकवाले यांच्यासह शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्तेही उपस्थित होते. गोकुळ कवळे यांनी नियुक्तीनंतर सर्व नेते व पदाधिकाऱ्यांचे आभार मानत वाहतूक सेनेच्या माध्यमातून शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक चोख करण्यासाठी कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या या निवडीमुळे नांदुरा शहरात आनंदाचे वातावरण असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.